कामाच्या धावपळीमध्ये जेसीबीचे दोन तीन पार्ट्स गळून गेले तरी माझं लक्ष गेलं नाही. नमस्कार, मी सुजित आणि शंभर की जर्नीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. काल सकाळी साईटवरती गेल्यानंतर अक्षय कुमार सारखा माझ्या सुद्धा किडनीमध्ये एक छोटासा अटॅक आला होता, कारण जेसीबीची चावी मला सापडत नव्हती. योगायोग चांगले होते, त्याच्यामुळे जेसीबीची चावी माझ्या खिशातच सापडली. आधी जेसीबीची चावी सापडत नव्हती आणि चावी सापडली तर दरवाजा खोलत नव्हता. कसा बसा दरवाजा खोलला तर जेसीबीच्या केबिनमध्ये सगळा संसार उघड्यावरती पडला होता. आणि कामाची धावपळ लक्षात घेता साफसफाईचं काम मात्र अर्धवट राहून गेलं होतं आणि प्रथम प्राधान्य मात्र लेवलच्या कामाला देण्यात आलं होतं. मी आणि जेसीबी उलट्या दिशेने धावत असताना बांधकाम कारागिरांकडून आम्हाला एक मोलाचा सल्ला देण्यात आला. अपयश ही यशाची पहिली पायरी असते आणि याच सल्ल्याचं गांभीर्य लक्षात घेऊन पायरी बनवायला लागणाऱ्या विटा सगळ्या माझ्यातर्फे पोच करण्यात आल्या. आणि नंतर दुपारच्या सुट्टीचं सोनं करायला मी एका लग्नामध्ये हजेरी लावली. तिथं भेट झाली दीपची. भावाचं मराठी भाषेवरती असणारं प्रभुत्व लक्षात घेता एक छोटंसं छायाचित्रीकरणाचा कार्यक्रम संपन्न झाला आणि त्याच्यानंतर मी साईटवरती आलो आणि साईटवरती मी येईपर्यंत जेसीबीने मात्र अर्धा जीव सोडून दिला होता. जेसीबी कंपनी पस्तीस लाख रुपये घेऊन बिल्ड क्वालिटीच्या नावाखाली फक्त लोखंडाचं गाजर मालकांच्या हातात देते. संध्याकाळी साईटवरती सगळ्या कामगारांनी तब्बल बावीस कप चहा पिऊन झालेल्या घटनेचा संताप व्यक्त केला. आणि त्याचबरोबर आजचं ठळक बातमीपत्र संपते. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये.